तर मी नागपूरला असताना देखील मी व्ही सीवरनं सगळ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना बोललो, त्यांच्याशी संवाद साधला. चार तारखेला म्हणजे उद्याच अकरा वाजता आमची देखील पदाधिकाऱ्यांची बैठक ही रत्नागिरीला माझ्या निवासस्थानी मी आयोजित केलेली आहे. आणि जे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत ते संवेदनशील आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की आपली जागा ही निश्चित आपल्याला मिळाल्यानंतर आपण दोन ते अडीच लाखांना निवडून येऊ, परंतु असं असताना याच्यासाठी शिंदे साहेबांना घासाघीस करावं लागते, या भावनेतनं त्यांनी तो भावनिक होऊन घेतलेला निर्णय होता. पण त्याच्यानंतर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आग्रह केल्यानंतर मी वैयक्तिक त्यांच्याशी बोलल्यानंतर त्याच्यामुळं त्या जागेवर शिवसेनेचाच दावा आहे, शिवसेनाच त्या ठिकाणी लढली पाहिजे. ह्या सगळ्याच म्हणजे आता जरी इथल्या सगळ्या नेते मंडळींना शिवसेनेचं तुम्ही विचारलं, कारण सावंतसाहेब देखील सिंधुदुर्गातलेच आहेत, दीपक सावंतसाहेब माजी मंत्री, ताई देखील मुंबईमध्ये आहेत, कोकणातले आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांचीच भावना ही आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा ही शिवसेनेला मिळाली पाहिजे. त्याच्यामुळं दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि एखादी व्यक्ती ज्यावेळी संवेदनशील आणि भावनाप्रधान असते तोच त्या मतदारसंघाचा विकास करू शकत असतो, जो कापर असतो, कठोर असतो, तो करू शकत नाही. आणि म्हणून आम्ही देखील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची समजूत घातलेली आहे. त्याच्यामुळे कुठेही चिंता करण्याची काही कारण नाही. आज त्या गोष्टीला पूर्णविराम मिळालेला आहे. आजही दावा आमचा आहे, पण याच्यातले सगळे निर्णय जसं मी सांगितलं तसं Eknath Shinde साहेब, देवेंद्रजी, अजितदादा घेतील.